भवतु मंगलम. ठेवा.
या सगळी लोक घाले खावायला या, माझी नाती सगळी या.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आता फ्रेश वगैरे झालं, चहा वगैरे पिऊन घेऊया आणि तिकडं बाहेर जेवण करायला घेतलेलं आहे. तर बघूया जेवण काय आहे आज पण. आज तर मच्छी असेल, तर आता तुम्हाला मच्छी दिसेल काय मच्छी. आज आहे रंगायला, राजवंतीची रंगायला आहे. तर कालची पण नवरी तुम्हाला दिसणार ब्लॉगमध्ये. आज पण गाईज आज रंगायला आहे, आमचं साधाच रंगायला असते. तुम्हाला दिसणार गाईज कसे रंगायला खातात आमच्या. तर चला गाईज आता पुढं भेटू. सकाळ सकाळी इकडं मच्छी मच्छी तोरायला जुळले आणि इकडं आमची वहिनी बघा मच्छी करते वहिनी. हा गाईज मच्छी भरपूर आहे गाईज, भरपूर मच्छी कापलेली आहे. राजवंतीची मावशी बघा इकडं कोण करते कालवण. हा गाईज मस्त फोडणी दिलेले कालवण. आणि इकडे पण बसलेले आहेत कापा कापायला. कीर्ती बघा आमची कीर्ती. आणि इकडे नसून नेसतात बघा एक कालवणला दोघ जणी. काय टकलू मामा काय आणलाय?
हे पाकिटावर ठेवलं.
कोणी आणलाय? नानानी?
हो हो.
ये दूध आणलाय. चल खाऊ करते तुला, खाऊ खाऊ करते खायला, खाऊ खाऊ. अये कोण दिला? कोण दिला? कोण दिला? बाबांनी. गाईज बघा पाण्यान बिस्किट खायला बसले. बघू कसा खातो पाण्यान. अय्ये आता मुलीला घेतल्या मी भरवला. बघा मुलगी काय खाते बाबू? काय खाते? बिस्किट खाते सांग. बिस्किट बिस्किट खाते मी. दाखव बिस्किट कुठे आहे? बिस्किट कुठे आहे? आ तर चला गाईज तुम्हाला नंतर भेटतो आता. काय कशी एकटीच खाते. खा.
वडापाव आणि चटणी बघा आमची. बघा यांची मॅचिंग बघा बहिणींची. अ बुरे दोनच एक आणलंय सगळं झाल्यावर आलेले राजश्री आत्या. बघा किती बागडी केल्या. आणि इकडं वहिनी फोडणी देते. बघा इथं मस्त फोडणी दिलेली आहे. आत्या सगळं काय मॅचिंग करतात. बघा एक मॅचिंग तरी बी नाही आगाव. ए साप साप आहे, साप आहे बाबा, साप आहे बाबा. साप दाखव बाई, तू साप दाखव बाबा. साप आहे. काय जेवायला कशा बसल्यात. नाना नानांची पाठी लागलेले. गार्गी गार्गी ए गार्गी टाटा, गार्गी टाटा कर, टाटा कर, टाटा कर. बाय नडते कशी बघू. अया ए नानाने नाही नेली म्हणून नडतस बाबा. या ए नडते माझा पोऱ्या नडतोय, नाही नेली. अया गप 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 गप. आता मी काकडी खायला आणलेली, काकडी आणि आवळा. आणि माझी मेहंदी बघा मस्त रंगलेली आहे. आणि इकडं आमची येसुताई बसलेली आहे भाजी कापाला. हे बघ नरली कांदे कापून. बघा इथं डाळ तिच्यासाठी एकटीसाठी केली. ए नरले बिचारे. थांब हाय अजून दोन दिवस आहे, अजून दोन दिवस आहे तरी नडते. बघा आमचे छोटे आलेले. कुठे गेले बघू? आवला का? आवला नाही खायचा, काकडी खा. घे घे काकडी घे, काकडी घे. बघा तिकडे बसलेले आहेत नसून निसार सगळं. हे बघ काय नाही गावाची. बघा वहिनी आमची. कोणाला ऑर्डर द्यायची असेल द्या. ऑर्डर घ्यायची ना ऑर्डर. हा पण आहे. हा वेगळा. हा कुठला? हा कुठला? हा बघा कुप्पा. आणि हा बागडा वेगवेगळे. मला नाही ओळखत मावळा. हॉकर गार्गी, हॉकर तुला हॉकर गार्गी हॉकर. ए.
दारू झाली, दहा वर्ष झाली.
आई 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 आई
फवारणी दारू ते गेलं पाहिजे.
भाऊ केलं केलं तुला केलं बरं केलं तुला केलं
खेळाव त्याला, खेळाव.
हे काय घे तिला असं काय
केलं.
कोणती दारू ठेवायची नाही,
जीप दाखव तुला, जीप दाखव.
काय दारू भेटेल नाही का?
बाबू बाबू तिला एक
नाही गावाला बारा काय थोडं का आता पावण्याचा मावरा बरा आहे.
हे टाकलं आ कर तिला आ.
बघायला आमची छोटी किती मस्ती करते. काय घेतलं बघा. काय ते बाबू, काय ते? पापड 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 नाही, पापड आहेत ना? हा पापड आहेत, मला दे. काहीच मस्त जेवण घेतलेलं आहे मच्छीचा. आणि इकडे आमची गार्गी पण बसलेली आहे आणि इकडे मामा. हमकर पडा भाव का का भाव? हा थोडं जवळ घे, जवळ घे. हा हा जेव पटापट, सगळा संपव, सगळा संपव हो, मग तुला पॉक नेईल मामा. हा सगळा संपव हो, सगळा संपव हो बाबू, सगळा संपव हो. चला काय दादा जेवण भेटू. काय पाहिजे तुम्हाला? पॅकच. ही मामीने डबल घेतला. बाबा बा भुरी जेवते का मस्करी करते? तर जेवण बघा किती भरपूर जेवण आहे. आणि इकडे पण मंडळी बघा जेवायला वाटली सगळी. सगळा संपल्यावर गणेशा, ए गणेशा वरती वाशील रे.
हे नसला काम करणार एकदम कोणत्याच बदल नाही.
संध्याकाळचे चार वाजले आणि इकडे घेतलेले आहेत नवरीच्या गाड्या करायला. तर बघूया, आताच उठलो काही झोपत ना. सुरेखा आत्या काय करते? काय आहे ते?
घाड्यांचा पीठ त्या तिकडे घाड्या बनवतात आणि मी इकडे पीठ कालवून देते.
हम्म आणि इकडे बघा सगळ्या गाड्या करायला बसलेल्या आहेत.
तुला बघ गुरु दिसतंय काय नऊ ना काय बारीक
याला पोतली पाहिजे होती बघ.
राहू दे बारीक आहे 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 तो ए तो आपला
आणि बघा फॅन कसे मला
या काय पात्रा नाही नीट काय नाही.
हो
या एक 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 यो खावाला
पाहायला खाणं काय लागतंय? पाहिजे तर
टाकतीन ए पाट्यान हे बसते. अरे बापा खावा आपण नीट राहा. जाम वजन नसते. ए पांडुरंग मस्त आहे. काय करायला पाहिजे का तुम्ही? ह्या जेली काय बघा घालू आता.
हे काय केलंय बघा आमच्या आईनी. काय केलंय ते?
देवाना
शिलक्या. वजेल बोल, वजेल वजेल बोल.
देवाना आमच्या आशा लागतात हो खरा येताना.
हा
ते बघ
शिलक्या गेल्या.
कशी बोललाय.
हा बघा गाईज, आमच्या आईने मस्त केलेले आहेत आणि इकडे गाड्या गायला बसल्यात.
मी नाही बोलतो बोल. या सगळी लोक घाले खावायला या, माझी नाती सगळी घ्या या.
हम्म, अशी बोल.
ब्लॉग बघ की टाकली गावाला बघ गाव नाही येत.
फक्त इकडे गाड्या काढतात आणि इकडे घेतलेलं आहे. भुरे काय भरते
ते बघ ते बघ पेलन हे.
बघ आई, सगळ्या पुरं फिरायला बघते. थंडा भरलेला आहे इकडे मस्त. गाड्या वगैरे तिकडे करून झालेले आहेत आणि आता इकडे घेतलेले आहे मांडव स्थापने करायला. तर बघूया, तुम्हाला दाखवते पुढे जाऊन. मांडवामध्ये आलेलो आहे आणि इकडे मांडव स्थापने चालू आहे. आणि तुम्हाला नवरीची मेहंदी पण दाखवते काढलेली. हा मेहंदी दाखव. हे बघा नवरी, दाखव दाखव सरळ. बघा नवरीची मेहंदी एक नंबर वाटते.
काय पाय पारचे
अजून पाराची बाकी आहे.
हातावर घे लगेच समजलं?
केशवाय नमः.
घे
नारायणाय नमः.
शेतात राहतो
माधवाय नमः.
आता आली भाविका बाबा.
लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः. येषामिन्दिवरष्टामो हृदयस्थो जनार्दनः. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मविष्णुमहेश्वरं सरस्वतीं प्रणौम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्तुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै.
ए, हे. काय
हा, उजव्या हात, उजव्या हातात घे, उजव्या हातात घे, उजव्या हातात.
आता चालू घे घे आता उजव्या आता चालू घे
हा आई, आता ते पाणी खाली सोड आणि अक्षता सोड. मुहूर्त ते मेदिका स्थापन पूजनमहं करिष्ये.
घे पाणी सोड खाली. सोड
निर्विघ्नता सिद्ध्यर्थे गंधाक्षत समर्पयामि.
गाई बघा आत्या भरपूर कामाला लागलेले आहे मस्त.
त्या या इथं हळद कुंकू आहे.
मावशी काय आहे?
सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. वरुणाय नमः. वारुण्यै नमः. एक
दोन दिवस दोन दिवस
पूजा कर.
त्यावर राहील तीच मला त्याची.
पंचक नाही का ग? आत्ताचं पंचक नाही.
बांधा व्यवस्थित. ते जरा तिथं जा रे, काम आहे तुझं पण. जरा आतल्या बाजूला घे दोन रेषा. हा, थोडी चावल वा आणि हा ही दिवा ते तिला वलन तिथे.
गाईज
हे घे पोरी, हे घे सावकाश. प्राप्ते देव समागमे ऋषिविस्तूयमानस्य तत्तेर हे करतो बाजूला, ये इकडनं. तत्तेर भवतु ये मंगलम. हे घे बाय, कुंकू पण लाव त्यांना. हे घे हे घे हे घे, कुंकू पण लाव. आहे ना. यन्मंगलम महेंद्रस्य प्राप्ते देव समागमे ते भवतु मंगलम. ठेवा. बाबांनी जन्मांतरकृतानि च तीन वेळा फिरा. तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणपदे पदे नमः सर्वहितार्थाय. झालं तीन वेळा की सांगा. हे बघ, थोडे चावल इथे व्हा, थोडे तिथे व्हा, ते आपण काम नाही झालं. आणि एक मिनिट खाली बसा, की काम झालंय आपलं लगेच.
आता मांडव सापटी झालेलं आहे. तर चला काय आता बघूया पुढं काय होतंय, तुम्हाला दाखवतो.
पाणी शिंपडाचा समई दे घरात, हाताना घरात दे पोरी. अरे तो फोटो ना.
छोटी झाले रेडी. चल नाचशील कशी बघू, कशी नाचशील, कशी कशी नाचशील बघू. अरे बघ भाविकाचा अवतार बघ. ये बघ आमच्या चालू नाचायला आले बाबू. कशी नाचशील, कशी नाचशील. काय संध्याकाळचे वाजले सात आणि आम्ही झालो रेडी. आज रंगायला आहे. चला काय आम्ही चाललो नाचायला. नाही बाबू, कुठं चाललीस नाचायला? अय्ये नाच, हा नाच, हा नाच. तिला येऊन आवडते, नाच नाच. बघ आई इकडे बसलेले आहेत नसून त्याच्याला. आणि बघ आमची छोटी इकडे बघ, ए लास्ट आहे. आणि इकडे आमची मावशी बसलेली आहे बघा, आता आली. तर काही जेवढे मटेरियल दिसते. आणि इकडे आमचा पप्पा बसलाय. आणि इकडे चिकन, बघा चिकन भरपूर आहे.
आमची नागा आहे बसलेले आहे बटाटे कापाला. आणि इकडं मटण किती आणलाय?
तीस किलो, पंचवीस किलो.
बा, मटण पंचवीस किलो आणलेला आहे.
छान बटाटे पाच किलो.
आ?
तो वाला बटाटवाला.
आणि इकडे मम्मी बसलेले. काय इथे ठेवलं?
भाताला पाणी ठेवलंय.
बघा, भाताला इकडे पाणी ठेवलेलं आहे मम्मीने.
ए भाऊ, भाऊला
या भाऊला हे.
आणि इकडे बघा सगळी बसले. अण्णा टाटा कर, हाय हाय कर.
टोपी घाल, काय तुला चालायला काय करत नाही.
ये ये. रात्रीचे आठ वाजले आणि इकडे घेतलेलं आहे जेवण करायला चिकनाची भाजी पण.
हे लसूण हर्षदा, तो लसूण
आज मंगळवार आहे म्हणून भाजी पण आणि चिकन पण. तर बघूया, तुम्हाला दाखवतो गाईज.
ए वंजी, ए जेवणजी.
बघा इथं मम्मी बसलेली आहे चिकन कालवाला.
चालतंय.
मसाला बघा कालवलेला आहे आणि लसूण.
ए पानला पाहिजे
आता आम्हाला काय सांगतो, कर भाजी आता.
लसूण.
हो, चिकन मसाला.
बघा मम्मी चिकन आणते
फक्त काय केलं?
बस काय तू बोलत बस.
बाय बघ.
पंधरा किलो.
आणि इकडे वहिनी बसलेली आहे भाजी. निघस का नाही?
तुम्ही आवडत होते.
बघा मस्त आदवलेला आहे आणि इकडे चिकन टाकायला घेतलेलं आहे.
बटाटे घे घाल इकडे लगेच.
बघा मस्त चिकन आदवलेलं आहे.
भाजी वर झाट नको मारू.
अरे अरे का ए ये या असल्या बायांना डबल मारते. हे अंकल लागताना.
बोल काय, बोल काय तरी.
भाजी वर नको मारू, त्या भाजीला लाईट नाही.
मस्त भाजी आदवलेली आहे आणि इकडे जिरा टाकलेला आहे. अजून काय?
आता राई, मसाला, हळद, तेल.
दोघी जणी करता मग जावा जावा आहेत, मोठी जावा आणि बारकी जावा.
येईल.
सगळा करा आणि मी आदवते ठेवते. बघू दे, मी चिकन वगैरे टाकलेलं आहे.
बा हळद द्या.
काहीच मस्त चिकन मध्ये आता पाणी टाकलेलं आहे.
आता नको, आता नको. हा हा.
पाणी
बा अंडा द्यायचं. बाय या ठेव, उद्या ना आणखी मग ते डबल द्यावं लागते.
टाक मग माझ्या हर्षदा.
पांटे पांटे
करूया
बघा इकडे चिकन आणि इकडे भाजी.
माझ्या जेवण करते नाही मग आपण करत नाही जेवण करत.
बघा गाईज, कोणाला ऑर्डर द्यायच्या सर्व ना द्या. सगळ्यांनी बेत करून जेवण करायला येणार आहेत.
हे असं हात झाकून.
दुरू दादा आला, त्याचीच पाठी लागली. अय्या ए दादाची पाठी लागली आमची दुरू दादाचे. कोण आलाय? दादा आलाय. ए दादा चालला आयलो. ए दादाला आवाज देतोय. कोण आहे? कोण आहे तो? कोण? आ ये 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 ये. दादाला मिठ्या मारते बस, नुसती मिठ्या मारते बस दादाला.